हो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे. आणि बघा, आता मी ना सर्वात आधी माझं पहिलं काम केलं ते म्हणजे देवासाठी फुलं घेऊन आले, कारण मग उशीर झाला ना मग एकही फुल झाडावर राहत नाही, त्यामुळे आधी फुलं घेऊन आले. आता फ्रीजमध्ये ठेवते. आणि आता ह्यांना कामाला जायचे तर आधी सुरुवातीला ना नाश्त्यासाठी काहीतरी बनवते, म्हणजे ह्यांनी नाश्ता वगैरे करून जातील. आणि आज ना मुलांना मला जेवू घालायचे पाच किंवा नऊ, तर त्याच्यासाठी मला सर्व स्वयंपाक देखील करायचा आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता पटकन लागते कामाला.
आपण नेहमी ना आपल्या कर्मावरच विश्वास ठेवायचा, आपल्या राशीवर अजिबात नाही. कारण बघा, जर आपण चांगले कर्म म्हणजे कर्म केले तर त्याचे चांगले फळ आपल्याला भेटतात आणि जर वाईट केले तर त्याचे तेवढेच वाईट परिणाम आपल्या आयुष्यात होत असतात. जसं की तुम्ही बघू शकता, रावणाची आणि रामाची रास एकच होती, तरीसुद्धा नियतीने त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळं दिलीत. तसंच असतं, आपण जर चांगली कामं केली, सर्वांशी चांगलं वागलं तर त्याचं फळ देखील आपल्याला चांगलंच मिळतं. आपलं नशीब तर काय, ते आपण आपल्या मेहनतीनं देखील बदलू शकतो. असं म्हणतात बघा की माणसाचा स्वभाव कधीच बदलत नाही आणि माणसाची सही देखील कधी बदलत नाही. पण खरं सांगू का, जर हाताला जखम झाली ना तर माणसाची सही बदलते आणि जर मनावर जखम झाली ना तर माणसाचा स्वभाव देखील बदलतो.
त्याचमुळे
आपली रास कशी का असेना त्याने काहीच फरक पडत नाही. आपल्या कष्टाने आपण आपलं नशीब बदलू शकतो. त्याचमुळे बघा, मोठे माणसं, साधू संत नेहमी सांगतात, जोपर्यंत आपण यशस्वी होत नाही ना तोपर्यंत आपण स्वतःची तुलना फक्त कष्टाशी करायची, इतरांशी नाही. आणि इतरांशीच तुलना करून आपण आपला वेळ देखील वाया घालायचा नाही. नमस्कार मंडळी, मी शीतल स्वागत करते तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आणि हे माझे थोडेसे काही विचार होते जे मी तुमच्यासोबत शेअर केले. तुम्हाला पटलं की नाही मला नक्की कॉमेंट करून सांगा ताईंनो.
छोट्या याच्यामध्ये ग्लासमध्ये याच्यासाठी देते, कारण कारल्याचा ज्यूस मोठा ग्लास भरून तर आपण नाही पिऊ शकत म्हणून. शिव, ज्यूस नाही प्यायचं का? ज्यूस ज्यूस पी ना, काय पाहिजे?
तर नवरोबांनी सांगितलं होतं की दररोज सकाळी मला कारल्याचा ज्यूस देत जा चहाऐवजी. तर त्यामुळे ना त्यांच्यासाठी आता आठ पंधरा दिवस तरी झाले मी दररोज म्हणजे कारल्याचा ज्यूस बनवते. आणि छोट्या ग्लासमध्ये यासाठी देते कारण पूर्ण ग्लास भरून कारल्याचा ज्यूस पिणं खूप कठीण आहे त्यामुळे. तर बघा, कारल्याच्या ज्यूसचे ना खूप सारे फायदे आहेत. सर्वात पहिला फायदा म्हणजे त्यामुळे बघा शरीरात नवीन रक्त तयार होतं. तर हा जो ब्लॉग आहे ना हा बैलपोळा झाल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीचा आहे. आणि आमच्या इकडे काय करतात बघा, श्रावण महिन्यात किंवा मग बैलपोळ्याच्या दिवशी किंवा मग बैल बैलपोळा झाल्याच्या नंतर दोन तीन दिवसात जे लहान मुलं असतात ना बघा, ज्याला आम्ही म्हणजे आमच्या गावाकडच्या इकडे ना मुंजे असं म्हणतात, तर ते जेवू घालतात पाच किंवा सात किंवा नऊ, म्हणजे आपल्या इच्छेनुसार आपण जेवू घालू शकतो. तर मला पण आज मुंजेंना जेवू घालायचं आहे, म्हणजे लहान मुलांना जेवू घालायचं आहे. तर त्यामुळे ना आज सकाळी मी स्वयंपाकाचा कुटाणा करत नाही आहे, फक्त नाश्ता वगैरे बनवत आहे. कारण ह्यांनी पण बोलले होते की तुला परत उशीर होईल, त्यामुळे मग मला नाश्ता वगैरे बनवून दे फक्त. तर मी म्हणलं ठीक आहे. आणि आरूची पण स्कूल नव्हती, आरूची फक्त आज पॅरेंट्स मीटिंग होती, तर आरूचे पप्पाच जाणार होते आणि मी काही जाणार नव्हते, तर मग त्यांनी घेऊन जात आहेत आरूला. तर चला आता मी इथे ना पोहे बनवायची सर्व तयारी करून घेत आहे. आणि आज ना मी तुमच्यासोबत म्हणजे हा एकच ब्लॉग आहे, पण ह्याचे दोन पार्ट्स शेअर करणार आहे. जसं की हा फर्स्ट असणार आहे आणि जे मुलांना मी जेवू वगैरे घातलं ना, कारण त्याचा मी भरपूर स्वयंपाक केला होता आणि ते सर्व एका ब्लॉगमध्ये दाखवणं शक्य होत नाही, कारण ब्लॉग खूप लाँग होतं त्यामुळे. तर म्हणून मग हा फर्स्ट पार्ट मी शेअर करणार आहे आणि सेकंड पार्ट दोन दिवसानंतर किंवा तीन दिवसानंतर लगेच येणार आहे. तर इथे सुरुवातीला ना मी पोहे बनवायला घेतले. सुरुवातीला कढईमध्ये ना थोडी शेंगदाणे तेलामध्ये परतून घेतले, त्यामुळे बघा शेंगदाणे छान असे तेलामध्ये तळतात आणि मग खायला पण खूप छान लागतात ना पोह्यामध्ये टाकल्याच्या नंतर. तर मी तरी अशाच पद्धतीने बनवते. तर सुरुवातीला ना तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, कांदा टाकला, कढीपत्ता, मिरच्या टाकल्या, छान असे तेलामध्ये परतून घेतल्यानंतर पोहे स्वच्छ धुवून घेतले दोन पाण्याने आणि त्याच्यामध्येच मी हळद आणि मीठ मिक्स करते आणि त्यानंतर मग फोडणीमध्ये टाकून देते. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने. तर छान असं मिक्स केलं आणि एक पाच मिनिट झाकण लावून ठेवलं. त्यानंतर पोहे बनले. नंतर वरतून ना अशा पद्धतीने मी शेंगदाणे मिक्स करते. तर बरेच जण बघा म्हणजे तेलामध्ये नंतर शेंगदाणे टाकून पण तळतात, पण त्यापेक्षा ना जर आपण अशा पद्धतीने पोहे बनवले ना तर खूप चविष्ट बनतात. आणि जेव्हा आपण खातो ना पोहे त्यावेळेस जी बाईट येते ना शेंगदाण्याची, ते एकदम मस्त लागते. तर आम्हाला अशा पद्धतीने आवडतात, म्हणून मग मी असे बनवते. आणि पोहे असले तेव्हा लिंबू नसला असं तर होऊ शकत नाही, कारण लिंबू टाकून पोहे खायला खूप आवडतात आमच्या घरी तरी, नवरोबाला खूप आवडतात. तर मग त्यांना मी दिलेत आता आणि पिल्लू पण त्यांच्यासोबत थोडंसं खाईन. आणि इथे बघा आरू स्कूलसाठी रेडी झालेला आहे.
म्हणशील सगळ्यांना
गुड मॉर्निंग.
आवरलं स्कूलचं? ठीक आहे, चल. आज स्कूलमध्ये काय पॅरेंट्स मीटिंग आहे ना, आरूचे पप्पा जाणार आहेत आरूचे.
तू तर येई ना.
मी येईन ना, मला काम आहे ना घरात बाबू, त्याच्यामुळं. आरूचं आवरलंय, आरू जाणार आहे स्कूलला.
एक मिनिटानं येईल ना आता.
आणि शिवला घेऊन जाव जायचं मला पण अवघड जातं, त्याच्यामुळं बघा किती खुश आहे, लगेच वापस यायचं ना म्हणून खुश आहे एवढा, हो ना.
तर आता ह्यांना पोहे वगैरे खायला दिले, आरूला देखील दिले आणि आता दोघं पण जात आहेत स्कूलमध्ये. तर माझं आता जे काही घरातलं छोटी मोठी कामं आहेत ना ती करून घ्यायची आहेत, पण त्याआधी ना इथे मी स्वयंपाकाची थोडीशी तयारी करून घेत होते. तर मी आज बनवणार आहे म्हणजे जे कार्यक्रम मी करणार आहे ना तर त्यासाठी आज मस्तपैकी एकदम आचारी स्टाईलमध्ये मी वांगे वांगे बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी ना सुरुवातीला इथे मी पाच बटाटे घेतलेले आहेत जे की स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर कुकरमध्ये बॉईल होण्यासाठी ठेव ठेवणार आहे. दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या ना बघा मस्त बटाटे लगेच बॉईल होतात, म्हणजे शिजतात सॉरी. तर आता कुकर लावलं आणि साईड बाय साईड जे काही पसारा आहे ना ते आवरून घेत आहे. तर जोपर्यंत म्हणजे मी जेवू घालत नाही, म्हणजे मुलांना जेवू घालत नाही ना तोपर्यंत माझा उपवास असणार आहे. त्यामुळे मग मला होतं होईल तेवढं लवकर म्हणजे जे काही कार्यक्रम करायचा आहे ना ते करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे सगळा पसारा जे आहे ना तर इथे बघू शकता किचनचं मी सर्व आवरून ठेवलं. त्यानंतर आलेली आहे हॉलकडे. तर इथे बघू शकता सकाळी थोडा का होईना पण हॉलमध्ये ना पसारा वगैरे पडलेला असतो, जेव्हा की मी सकाळी एकदा आवरून घेते, झाडू मारते तरीसुद्धा, कारण घरात लहान मुलं आहेत ना त्यामुळं मग किती जरी आवडलं तर तरी पण पसारा वगैरे करतातच असो. तर सगळे भांडे वगैरे मी तिकडे किचनमध्ये नेऊन ठेवले आणि आरूच्या ना स्कूलमध्ये आरू गेला आणि फक्त अर्धे ते पाऊण तासामध्ये लगेच रिटर्न घरी आला. तर आरू आता टी व्ही बघत बसलेला आहे, त्याचे पप्पा गेलेले आहेत कामाला आणि मी माझ्या कामाला लागलेली आहे. तर सुरुवातीला टी व्ही खालचा जो टेबल आहे ना तो किती जरी मी दररोज पुसला ना तरी देखील माहिती नाही याच्यावर कशी धूळ येते. तर हे ना मी थोडंसं कॉलिन वगैरे टाकून क्लीन करत होते, कारण मुलं बघा हात वगैरे लावतात ना तेलकट वगैरे, तर ते सगळं कॉलिननं निघून जातं आणि टेबल पण क्लीन दिसतो. तर चला आता घरामध्ये ना स्वच्छ झाडून वगैरे मारून घेत आहे आणि शिव आणि आरू पण चिवडा खात बसलेले आहेत. तर आरू म्हणत होता की मम्मा मला चिवडा खावंसं वाटतंय, तर मग त्याला खायला दिलं थोडंसं मी. आणि इथे बघू शकता मुलं ना बॉल वगैरे इकडे तिकडे घरामध्ये टाकतात, तर ते सर्व मी ना त्या टेबलमध्येच त्याची जे काही खेळणे असतात ना बघा शिवची आणि आरूची, ते सगळे या टेबलमध्येच ठेवते, जेणेकरून त्यांना जेव्हा पाहिजेत ना तेव्हा घ्यायला पण सोपं जाईल म्हणून. तर आता चला पूर्ण घरामध्ये झाडू वगैरे मारते, त्यानंतर फरशी वगैरे पुसून घेणार आहे आणि मग देवपूजा करणार. आणि जे काही मला पूजेचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे ना ते आधी सुरुवातीला मी सगळं घरातलं काम करून घेणार आहे आणि त्यानंतरच करणार आहे. तर सकाळी सात वाजल्यापासून ना मी कामाला सुरुवात केली होती आणि आता वाजलेले आहेत बघा नऊ साडेनऊ झाले होते, कारण आज आरूचे पप्पा लवकरच का म्हणजे कामावरती निघून गेले, कारण स्वयंपाक वगैरे करायचा असला ना तर थोडं दहा वगैरे वाजतात, पण आज नाश्ताच बनवला होता त्यामुळे मग लवकर झालेला आणि होता होईल ते तेवढं त्यांनी दुकान ना लवकर उघडायचा प्रयत्न करतात. ह्याच व्हिडिओचा ना नेक्स्ट पार्ट दोन तीन दिवसामध्ये येणार आहे ताईंनो, तर तोपर्यंत प्लीज कनेक्टेड राहा. आणि मला ना म्हणजे मी कसा ब्लॉग वगैरे शूट करते ती पण कॉमेंट आली होती. तर तो ब्लॉग पण मी ऑलरेडी शूट केलेला आहे, पण मला अपलोड करायला थोडे दिवस लागतील, कारण ब्लॉग शूट करणं तर होतं बघा, पण घरातली कामं करत मुलांना सांभाळत व्हिडिओला टाईम देणं खूप म्हणजे अवघड जातं. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातून थोडासा वेळ काढून ब्लॉग मी एडिट करते आणि अपलोड करते, तर त्यामुळे उशीर होत आहे ताईंनो, थोडंसं समजून घ्या. लवकरच मी तो ब्लॉग पण तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर आता इथेच व्हिडिओचा एंड करते, कारण आता बाळाला पण मला जेवू घालायचं आहे आणि त्यानंतर मग पूजेचा सर्व स्वयंपाक पण करायचा आहे. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यांनी काळजी घ्या. भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.